नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. ही बातमी आपणासाठी अत्यंत आवश्यक असल्यामुळे या बातमीचे मित्रांनो आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी खुशखबर. 1 जुलै 2025 पासून पेन्शन धारकांना बोनस ₹50,000 मिळणार. जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये शीर्षक आहे बातमीचं, पेन्शन योजनेत मोठा बदल, पेन्शनर्सला 1 जुलै पासून ₹50,000 पेन्शन मिळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन संदर्भात. सरकारद्वारे पेन्शनची स्थिती सुधारण्यासाठी एक महत्त्वपूर्ण प्रयत्न. चला तर पाहू याविषयी सविस्तर माहिती. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करा आणि लाईकही करा. करिता चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांसाठी एक मोठी खुशखबर समोर येत आहे. पेन्शन योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण सुधारणा ही केलेली आहे. आता प्रत्येक पेन्शनरला 1 जुलै पासून ₹50,000 बोनस म्हणून मिळणार आहे आणि हे पाऊल सरकारद्वारे पेन्शनची वित्तीय स्थिती आणि म्हणजेच आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी एक महत्त्वपूर्ण असणार आहे. EPF पेन्शन योजनेचे हे एक नवीन अपडेट आहे. या अपडेट विषयी माहिती पाहूया. पेन्शन योजना जे एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन ज्याला EPFO द्वारे चालवले जाते, ज्यामध्ये एक मोठा बदल केला आहे. या योजनेअंतर्गत आता पेन्शनर्सला 50,000 रुपयाचा बोनस प्रदान केला जाणार आहे आणि हे बोनस सर्व पेन्शनर्ससाठी असतील. हे 1 जुलै 2001 जुलै पासून योजनेचे सदस्य असतील. तसेच बोनसचे लाभ प्रत्येकाला मिळेल. या योजनेअंतर्गत पेन्शनरची आर्थिक स्थिती सुधारणे, अतिरिक्त आर्थिक सुधारणा पुरवणे, त्यांच्या जीवनाचा स्तर वाढवणे असा यांचा लाभ या बोनसद्वारे दिला जाईल. हा बोनसच्या संदर्भामध्ये माहिती पाहूया. बोनस किंवा बोनस हे अत्यंत पेन्शन धारकांसाठी एक विशेष महत्वाची प्रक्रिया आहे.
आणि म्हणूनच ही रक्कम बँक खात्यात क्रेडिट केली जाणार आहे. यासाठी कोणताही एखादा नवीन अर्ज करण्याची गरज नाही. त्यासाठी सुनिश्चित आवश्यक आहे की त्यांचे बँक खात्यामध्ये EPFOच्या रेकॉर्ड प्रमाणे अपडेट असणे आवश्यक आहे. पेन्शनर्सला अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. ही प्रक्रिया ऑटोमॅटिक स्वरूपात असणार आहे. तसेच सर्व पेन्शनर्सला वेळेवर माहिती दिली जाईल. जर एखाद्याला माहितीची आवश्यकता लागत असेल तर त्याने EPFOच्या अधिकृत वेबसाईटवर वरून ही माहिती उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि म्हणून बोनस प्रक्रिया कशा प्रकारची आहे या संदर्भात माहिती पाहूया. सरकारने या संदर्भामध्ये बोनससाठी एक विशेष प्रक्रिया निश्चित केली आहे. त्यांच्या अंतर्गत आवश्यक दिशा आणि दिशानिर्देशही पेन्शनर्सला वेळेवर उपलब्ध करून दिले जाईल. अर्ज कसे करावे? त्यासाठी EPS-95 बोनससाठी अर्ज करण्याची सरळीकृत प्रक्रिया आहे. परंतु हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की सर्व माहिती ही बरोबर आणि पूर्ण भरणे आवश्यक आहे. आणि म्हणूनच जर पेन्शन प्राप्त करायचं असेल तर अचूक माहिती सरळ पोर्टलमध्ये भरा आणि करिता पेन्शनर्सला मिळणारे ₹50,000 बोनस मिळवा. ही अत्यंत महत्त्वाची बातमी असल्यामुळे सरकारला या कार्यामुळे Active Education यूट्यूबचा सलाम करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.